मित्र हो, badlapurमध्ये 12 ते 13 ऑगस्टच्या दरम्यान एक लैंगिक अत्याचाराचं प्रकरण समोर आलं आणि या प्रकरणातला मुख्य आरोपी होता अक्षय शिंदे. विकृत असलेल्या अक्षय शिंदेला तळोजा कारागृहातून ठाण्याच्या दिशेनं नेताना त्याने पोलिसांवर आपल्या पोलिसांच्याच शस्त्रातून गोळीबार केला आणि त्याला प्रत्युत्तर देताना या अक्षय शिंदेचा एन्काउंटर झाला. ही झाली एक घटना. आता अक्षय शिंदेचा एन्काउंटर कोणी केला तर संजय शिंदे या अधिकाऱ्याने केला. संजय शिंदे हा अधिकारी पूर्णतः वादग्रस्त आहे. काय आहे संजय शिंदेची एकूणच हिस्ट्री आणि संजय शिंदे याचीच निवड का करण्यात आली हेच मी आपल्याला समजावून सांगणार आहे. नमस्कार मित्र हो, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. मित्र हो, 1990चा जो काळ होता या काळामध्ये मुंबईतलं अंडरवर्ल्ड हे काहीसं उफाळून आलेलं होतं. 2-2, 3-3, 4-4 टोळ्या या मुंबईवरती किंवा मुंबईची चित्रपटसृष्टी असेल, इथलं बांधकाम क्षेत्र असेल किंवा इथलं एकूणच उद्योग जगत असेल, व्यावसायिक असेल, यांच्यावर प्रभाव टाकण्यासाठी, यांच्यावर अधिपत्य मिळवण्यासाठी कमालीचं सक्रिय झालं होतं. 1995ला राज्यात युतीचं सरकार आलं. गोपीनाथ मुंडे राज्याचे गृहमंत्री बनले आणि त्यानंतर पोलिसांना एक अभय देत गोपीनाथ मुंडे यांनी ही संघटित गुन्हेगारी मोडीत काढायला सुरुवात केली. अनेक बड्या गँगस्टरचा खतमा मुंबई पोलिसांच्या क्राईम ब्रांचने किंवा एन्काउंटर स्पेशलिस्टने केला. मग त्यामध्ये स्वर्गीय विजय साळसकर असतील, दया नायक असतील किंवा प्रदीप शर्मा असतील, ही अशी अनेक मंडळी जी आहेत ही त्याच दरम्यान नावारूपाला आली. आणि या सगळ्या गोष्टी होत असताना साधारण 2000च्या आसपास एका व्यावसायिकाला गुन्हेगारी टोळ्यांकडून धमकावण्या सुरू झाल्या आणि त्याचं एक दिवशी अपहरण झालं. हे अपहरण झालेला जो व्यावसायिक होता तो काय बनवायचा तर तो जे स्वयंपाकघरामध्ये वेगवेगळ्या स्वरूपाचे तवे किंवा पॅन ज्या बनवणारी जी कंपनी होती या कंपनीचं नाव होतं मिल्टन. या मिल्टन कंपनीचा मालक होता वाघानी. या वाघानीला अबू सालेम टोळी जी आहे ती खंडणीसाठी धमकावत होती आणि धमकावता धमकावता एक दिवशी या वाघानीचं अबू सालेम या टोळीने अपहरण केलं आणि त्यानंतर या टोळीच्या अपहरणामुळे संपूर्ण मुंबईचं उद्योग जगत काहीसं हलून गेलं होतं, कारण अशा पद्धतीत एखाद्या व्यावसायिकाला अपहरण करून घेऊन जाऊन त्याच्याकडून खंडणी वसूल करण्याची जी काही प्रक्रिया होती ती म्हणजे सरकारला अगदी डोळे वटारून दाखवणे अंडरवर्ल्डने, अशाच पद्धतीची ती कृती होती. आणि त्यामुळे या वाघानीने काय केलं, पैसे देऊन आपली खंडणी दिली अबू सालेमला आणि स्वतःची सुटका करून घेतली. त्यावेळेला मुंबई पोलिसांचे गुन्हे शाखेचे जे सह आयुक्त होते ते कोण होते, तर तेही तितकेच जाबाज अधिकारी होते. त्यांचं नाव होतं डी शिवानंदन. डी शिवानंदन यांच्या अधिपत्याखाली ही गुन्हे शाखा असताना या गुन्हे शाखेमध्ये एक अधिकारी होता, त्याचं नाव होतं sanjay shinde. आता sanjay shinde याला त्यावेळेला गुन्हेगारी मुस्लिम अंडरवर्ल्ड डॉनशी बोलताना किंवा त्यांच्या मिन्नतवाऱ्या करताना पकडण्यात आलं होतं. आणि ते कसं पकडलं होतं, तर डी शिवानंदन आणि त्यावेळच्या काही अधिकाऱ्यांची एक प्रक्रिया अशी होती की ज्या वेळेला तुम्हाला अंडरवर्ल्डवर लक्ष ठेवायचंय त्यावेळेला तुमच्या विभागामधले काही लोक अंडरवर्ल्डशी मिळाले आहेत की नाही यासाठी फोन टॅपिंगचा एक प्रकार सुरू करण्यात आला होता आणि त्या फोन टॅपिंगच्या प्रकरणातून हाच sanjay shinde दोषी ठरला होता. तर या संजय शिंदेला त्यावेळेला बडतर्फ करायचं म्हणजे त्याचा 311 करायचं असं ठरलं होतं. पण जर त्याला 311 केलं असतं तर गुन्हे शाखेची बदनामी झाली असती असं म्हणत त्याला समज देऊन त्यावेळेला सोडण्यात आलं. पण म्हणून काही sanjay shinde सुधारण्याचं नाव घेत नव्हता. तर हाच sanjay shinde नंतर काही वेळेला सेवेतून सस्पेंड झाला. pradeep Sharma यांच्या अत्यंत जवळ असलेला हा अधिकारी कमालीचा वादग्रस्त आहे. अंधेरी सबवे जो आहे तिथे एका बारमध्ये काही पोलीस अधिकारी आपली संध्याकाळ रिझवण्यासाठी गेलेले होते आणि त्यावेळेला तिथे फायरिंग झालं. ते फायरिंग केल्याचा आरोप या संजय शिंदेवर होता. याचं कारण असं आहे की आपल्याच वेपनमधून सुटलेली गोळी ही संजय शिंदे यांना लागल्याचं पोलीस अधिकारी सांगतात आणि त्यामुळे जखमी झालेल्या किंवा काहीसे विकलांग झालेल्या sanjay shinde यांना विकलांग या कॅटेगरीमध्ये सुद्धा आता मोजलं जात आहे पोलीस दलामध्ये. पण त्याच बरोबरीने हे सगळं होत असताना ज्या वेळेला मुंबईतून काही वेळेला त्यांना सस्पेंड केलं गेलं त्यावेळेला ठाण्याचे पोलीस आयुक्त होते शिंगारी, आणि शिंगारी ज्या वेळेला पोलीस आयुक्त होते त्यावेळेला त्यांच्या अत्यंत निकटवर्तीय असलेल्या अधिकाऱ्याचं नाव होतं रवींद्रनाथ आंग्रे. तर रवींद्रनाथ आंग्रे हे ज्या वेळेला ठाण्याच्या एन्काउंटर स्पेशलिस्ट आणि या संपूर्ण सगळ्या गुन्हेगारी विश्वाच्या एकूणच शाखेवर काम करत होते, त्यावेळेला याच रवींद्र आंग्रे यांनी या संजय शिंदेला जवळ घेतलं, कारण शंगारी यांच्या बरोबर असलेले रवींद्र आंग्रे यांचे संबंध या संजय शिंदेसाठी उपयुक्त ठरले आणि संजय शिंदे मुंबईतून ठाण्यात आला. याच संजय शिंदे यांनी एका आरोपीला पळून जाण्यासाठी मदत केली होती. या आरोपीचं नाव काय होतं? विजय पालांडे. विजय पालांडेने आतापर्यंत 6 हत्या केलेल्या आहेत आणि या 6 हत्या केलेल्या विजय पालांडेला पळून जाण्यासाठी याच संजय शिंदे यांनी मदत केली होती. कारण हा जो विजय पालांडे आहे हा आता जरी तुरुंगात असला, नंतर त्याला पोलिसांनी पकडलं, पण त्याचा जो कैद्याचा जो युनिफॉर्म होता किंवा जो गणवेश होता तो याच संजय शिंदे यांच्या गाडीत सापडल्याचंही पोलीस अधिकारी सांगतात. अत्यंत वादग्रस्त असलेला हा संजय शिंदे याला अक्षय शिंदेच्याच खात्म्यासाठी वापरलं गेलं, हा योगायोग नाही, कारण वादग्रस्त अधिकारी हाच अशा पद्धतीचं काम करू शकतो हे आतापर्यंतचा पोलिसांचा इतिहास सांगतो. जे काही अकॅडमिक अधिकारी असतील किंवा जे काही सरळ शिस्तीत काटेकोर आणि चौकटीत काम करणारे अधिकारी असतील, ते जे पण काम करतात ते नियमाला धरून चौकटीत बसवून आणि कायद्याच्या आधारावर टिकेल अशा पद्धतीचं काम करतात. मग वादग्रस्त अधिकाऱ्यांमध्ये pradeep Sharma असतील, रवींद्रनाथ आंग्रे असतील किंवा sanjay shinde असतील, सचिन वाझे असतील, असे अनेक अधिकाऱ्यांची नावं सांगता येतील. पण अत्यंत वादग्रस्त असलेल्या संजय शिंदे यांनी आता काय केलंय तर मुंब्रा पोलिसांकडे एक तक्रार दाखल केली आहे. ती तक्रार कोणाविरोधात आहे तर ती तक्रार अक्षय शिंदेच्या विरोधात आहे. म्हणजे याचा अर्थ काय झाला, गोळी ही जरी निलेश मोरे यांच्या मांडीला लागली असली किंवा ते जरी जखमी झालेले असले तरी फायरिंग केलेलं आहे हे संजय शिंदे यांनी, हे आता स्पष्ट झालेलं आहे. आता या सगळ्या प्रकरणाची न्यायालयीन चौकशी होणार आहे आणि न्यायालयीन चौकशीमध्ये या सगळ्या पोलीस अधिकाऱ्यांना नेमकं एन्काउंटर कसं झालं, जर बुरखा होता तर मग अक्षय शिंदेने वेपन नेमकं कसं काढलं, लॉक असलेलं, कारण पोलीस अधिकाऱ्यांचं वेपन कधीही लॉक असतं मित्र हो, ते कोणत्याही सर्वसामान्य माणसाला ताबडतोब लॉक काढून फायरिंग करणं सोपी गोष्ट नाही. पण ज्या वेळेला eknath shinde यांच्यासारखा मुख्यमंत्रीपदी बसलेला असा नेता की जो मुख्यमंत्रीपदी बसलेला आहे की ज्याने ठाण्यातली गुन्हेगारी जवळून पाहिली आहे, त्याचप्रमाणे मुंबईतल्या गुन्हेगारीशी ज्यांचा जवळून आणि नीट संबंध आलाय, याचं कारण असं आहे की आनंद दिघे यांच्या तालमीत जे जे लोक तयार झालेत या प्रत्येकाने कधीतरी गुन्हेगारी विश्वाचा कुठून ना कुठून तरी चेहरा जवळून पाहिलाय किंवा अनुभव तरी घेतलेला आहे. आज जर आपण ठाण्याच्या गुन्हेगारीचा किंवा ठाण्याच्या पोलीस प्रशासनाचा विचार केला तर या संपूर्ण प्रशासनावर eknath shinde यांचा प्रभाव असल्याचं आपल्याला बघायला मिळतंय. आणि मग अशाच इथे या ठाण्याच्या संपूर्ण जिल्ह्यामध्ये अनेक गुन्हेगार आहेत किंवा अनेक मोठे टोळ्यांमधले जे काही सराईत गुंड आहेत हे सध्या वेगवेगळ्या बांधकाम व्यवसायांमध्ये, वेगवेगळ्या बांधकामांच्या साईट्सवर खंती करण्यामध्ये किंवा रोड कॉन्ट्रॅक्टमध्ये, केबलच्या व्यवसायामध्ये, अशा हॉटेलिंग व्यवसायामध्ये, अशा अनेक व्यवसायांमध्ये सध्या ते व्यस्त असलेले दिसत आहेत. आणि त्यामुळे या ठाण्याचा गुन्हेगारी विश्वाचा आणि पोलीस प्रशासनाचा जो काही चेहरामोहरा आहे तो अगदी नीट माहीत असलेला नेता म्हणजे eknath shinde. आणि ते ज्या वेळेला राज्याच्या मुख्यमंत्रीपदी आहेत त्यावेळेला असा झालेला एन्काउंटर हा काही सर्वसामान्य माणसांना सुखावून जाऊ शकेल. याचं कारण काय की आपल्याकडे न्यायव्यवस्थेमधली असलेली दिरंगाई आणि पक्षपातीपणा. पण याच सगळ्या गोष्टीमुळे अशा अक्षय शिंदे सारख्या गुन्हेगाराला किंवा लिंगपिसाट माणसाला धडा शिकवणं ही काही लोकांना आवडलेली गोष्ट असेल, पण sanjay shinde यांचाच त्यामध्ये सहभाग असणं ही देखील योगायोगाची गोष्ट नाही. आणि त्यामुळे आता ठाणे पोलीस असतील किंवा महाराष्ट्र पोलीस असतील यांच्यावर प्रश्नचिन्ह उमटवायला राजकीय पक्ष जरी तयार असले तरी येणाऱ्या काही काळामध्ये या संपूर्ण प्रकाराची न्यायालयीन चौकशी होणार आहे. आता या sanjay shinde याला आतापर्यंत सेवेतून 3 वेळा निलंबित करण्यात आलेले आहे आणि प्रत्येक वेळेला राजकीय आश्रय, स्वतःजवळ असलेली धनशक्ती आणि विभागातल्याच म्हणजे पोलीस खात्यातल्याच वादग्रस्त अधिकाऱ्यांकडे असलेलं स्वामित्व, मग कधी ते pradeep Sharma यांच्याकडचं असेल किंवा कधी रवींद्रनाथ आंग्रे यांच्याकडचं असेल, या दोन्ही ठिकाणी असलेलं स्वामित्व sanjay shinde सारख्या वादग्रस्त अधिकाऱ्याच्या उपयोगी पडलेलं आहे. आणि त्यातूनच हा अधिकारी ठाण्यामध्ये आता कार्यरत आहे, काम करतोय आणि त्याने केलेल्या या एन्काउंटरचा आणखी एक नवा वाद आता समोर येणार आहे. न्यायालयीन चौकशीची तर आता मागणी केली जाते काही पक्षांकडून, काही सामाजिक संस्थांकडून, आणि आता त्या सगळ्या गोष्टीला sanjay shinde नेमका कसा सामोरं जाणार आहे हे आपल्याला कळणार आहे. मित्र हो, आपल्याला काय वाटतं, हे असे वादग्रस्त अधिकारी विभागात आहेत म्हणून विभागाची बदनामी होते, हा एक भाग झाला. पण आपली जी न्यायव्यवस्था आहे ती न्याय देऊ शकत नाहीये, त्यामुळेच या अधिकाऱ्यांचं फावलंय का?
एखाद्या तुरुंगातल्या कैद्याला पळवून जाण्यासाठी किंवा पळवून लावण्यासाठी प्रयत्न करणारा sanjay shinde हा अक्षय शिंदेच्या एन्काउंटर नंतर हिरो होऊ शकतो असं आपल्याला वाटतंय का? आपण आमच्या इनबॉक्समध्ये व्यक्त व्हा मित्र हो, आणि आपण व्यक्त झालेल्या मतांवर याच्या पुढची जी काही माहिती आहे ती मी आपल्यापर्यंत घेऊन येणार आहे. असेच काही महत्वाचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपण टाईम महाराष्ट्राला सबस्क्राईब करा. पुढची व्हिडिओची एखादी पेशकश आपल्याकडे होईपर्यंत आपण समाज माध्यमांवरती आम्ही जिथे जिथे आहोत तिथे आमच्या संपर्कात राहा आणि तिथे आपण आमच्या संपर्कात राहिल्यानंतर आपली निराशा होणार नाही इतकंच सांगतो आणि इथेच थांबतो. धन्यवाद.